नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एका महिन्यापूर्वी केलेले कलम. आपण पाहू शकतो ऊन, पाऊस, वाऱ्यापासून संरक्षणासाठी आपण त्याला प्लॅस्टिकचे कवर लावलेले आहेत. आणि आपण बघू शकतो साईडला बरेच फुटवे अनावश्यक फुटलेले आहेत, ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. फक्त आपला जो कलम केलेली फांदी आहे तीच ठेवायची आहे. सर्व जे नवीन फुटवे आलेले आहेत साईडने ते कट करून आपल्याला घ्यायचे आहेत. त्यामुळे मेन कोंब आपला व्यवस्थित वाढ होईल त्याची. आपण पाहू शकतो दुसऱ्या पण झाडाची आपण पिशवी सोडून घेऊया. आपण बघू शकतो चांगले कोंब फुटलेले आहेत. याला पण जमिनीतून एक कोंब आलेला आहे, तो कट करून घ्यायचा आपल्याला, जेणेकरून मेन कलमाची वाढ व्यवस्थित होईल. आपण आता हे नवीन मोठ्या पिशवीमध्ये आपण लावायचं आहे. त्यासाठी आपल्याला जे पॉटिंग मिक्सचर जी माती लागणार आहे ती लाल माती चालेल, काळी माती, कंपोस्ट खत आणि वाळू याचे प्रमाण साठ टक्के माती, तीस टक्के कंपोस्ट खत आणि दहा टक्के वाळू, जेणेकरून पाण्याचा चांगला निचरा होईल. त्यासाठी आपल्याला असे पॉटिंग मिक्सचर बनवायचे आहे. नवीन पिशवीमध्ये आपल्याला झाड लावायचे आहे, जेणेकरून त्याची वाढ चांगली होईल. पाण्याचा निचरा होण्यासाठी आपला त्याला काही छिद्र करायचे आहेत, जेणेकरून जास्तीचे पाणी निघून जाईल. आंब्याला पाण्याचा निचरा होणारी जमीन लागते. आपण बघूया कसे कलम फुटलेले आहेत, त्याची कोवळी पाने आलेली आहेत त्याला आपण बघू शकतो. आता आपण दुसऱ्याही कलम पिशवीमध्ये लावत आहोत. लावताना थोडी काळजी घ्यायची आहे, जेणेकरून व्यवस्थित त्याला न इजा होता त्याला दुसरीकडे लावायचे आपल्याला. माती व्यवस्थित भरून त्याला पाणी द्यायचं आहे. आपण आता जी प्लास्टिकचे रॅपिंग केलेले आहे ते आपण खोलून बघूया, कलम कसे जुळलेले आहेत ते पाहू शकतो आपण. एकदम छान मिलन झालेले आहे त्यांचे, बघू शकतो आपण इथे.
वेळेवर पाणी, खते देऊन हे कलम व्यवस्थित वाढतात.